कौशल्या दशरथ के नंदन, राम ललाट पे शोभित चंदन, रघुपति की जय बोले लक्ष्मण, राम सिया का हो अभिनंदन। अंजन पुत्र पड़े चरण में, राम सिया जपते तन मन।
मित्रांनो गुड मॉर्निंग, नमस्कार. मी Vikrant, V P blogs Baramati चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो कसे आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही छान असाल. मित्रांनो आज आहे रामनवमी आणि या निमित्तानं आपण श्रीराम मंदिर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ह्याच्या अगोदर आपण एक ब्लॉग शूट केला होता, ज्या टाईमला अयोध्येमध्ये राम श्रीरामाची प्राणप्रतिष्ठापना सोहळा होता. त्या निमित्ताने पुन्हा आपण एकदा आलो होतो आणि नंतर असाच योग आपल्याला इथं आलेला आहे आज दर्शन घेण्याचा. या ठिकाणी संध्याकाळी खूप मोठं नियोजन असतं, सोहळा असतो खूप मोठा, मिरवणूक असते मित्रांनो. खूप बारामतीमधील पंचक्रोशीमधील जे नागरिक लोक आहेत तिथे येऊन दर्शनाचा लाभ घेतात आणि आज रामनवमी निमित्ताने आपण आज इथं आलेलो आहोत. मित्रांनो रा रामासारखे विचार जर तुम्ही आचरणात आणले तर यासारखं जग खूप सुंदर बनेल. त्यामुळे या ज्या आपलं युग आता चालू आहे या युगामध्ये रामाचे विचार प्रत्येकाने आचरणात आणा. जे आपले जे लोक आहेत ह्यांनी सर्वांनी जर रामाचे विचार आचरणात आणले तरी खूप सुंदर असं जग होणार आहे. त्यानंतर मित्रांनो रामाने कसं त्यांच्या वडिलांचा शब्द पाळला होता आणि वनवासाला निघून गेले होते, तसं मोठ मोठ्या माणसाचे हे तुम्ही शब्द पाळत जावा, यासारखी मोठी गोष्ट कुठली नाही. तर चला मित्रांनो, हे जे मंदिर आहे खूप जुनं आहे. त्यानंतर तिथली जी रचना आहे खूप पारंपरिक पद्धतीने पेशवेकालीन असं यातलं हे मंदिर आहे. तर चला आपण मी तुम्हाला सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे. आज आपण रामाचं दर्शन तर घेणार आहे श्रीराम प्रभू यांचं, त्यानंतर सगळ्या गोष्टी आतमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. ह्याच्या व्हिडिओमध्येही मी तुम्हाला दाखवल्या होत्या आणि आजही मी तुम्हाला त्या गोष्टी दाखवणार आहे. त्यानंतर इथले जे काही पुजारी आहेत तर ते ज्या ह्यांचं जे मंदिर आहे देवळे साहेबांचं, तर तिथेही पाहू बघूया आपण आपल्याला काय माहिती मिळते का. ह्या गोष्टी सगळ्या गोष्टी खूप सुंदर होणार आहे मित्रांनो. तर चला असे व्हिडिओ पाहत चला. व्ही पी ब्लॉग्स बारामती चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि कमेंटमध्ये तुम्ही सांगा की या दर्शनाला बारामतीमधलं खूप सुंदर असं श्रीराम मंदिर आहे. श्रीराम गल्लीमध्ये हे मंदिर येतं, खूप मोठा सोहळा इथं भरतो रामनवमीला. तर चला आपण जाऊया आतमध्ये. जय श्रीराम.
सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम,
तर मित्रांनो, या ठिकाणी ह्या मावशी बघा इथं अ, फुल फुलं घेऊन बसलेले आहेत आणि हे बघा रामफळ आहे. तर रामफळ हे रामाचं प्रिय असं फळ आहे आणि ह्या मावशींनी हे बघा रामफळ इथं घेऊन आलेले आहेत लोक. हा चंदन, रामफळ, फूल ह्या गोष्टी इथं आहे आणि रामफळ हे ना रामाचं खूप चांगलं अं, म्हणतात ना प्रिय फळ होतं, म्हणून हे रामफळ असं
चंदनी रामाचं
आवडीचं आहे असं ह्या मावशींचं म्हणणं आहे.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
जय श्रीराम.
कौशल्या दशरथ के नंदन, राम ललाट पे शोभित चंदन, रघुपति की जय बोले लक्ष्मण, राम सिया का हो अभिनंदन. अंजनी पुत्र पड़े हैं चरण में, राम सिया जपते तन मन. मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. मेरे तन मन धड़कन में सिया राम राम है, मन मंदिर के दर्पण में सिया राम राम है. तू ही सिया का राम, राधा का तू ही श्याम, जन्मों जन्म का ये साथ है. मीरा का तू भजन भजते हरि पवन, तुलसी में भी लिखी ये बात है, मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. मंगल भवन अमंगल
पूर्ण दगडाचं बांधकाम आहे मित्रांनो. दगड बघा, की असा दगड तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. जुनं बांधकाम आहे पूर्ण, पेशवेकालीन जे होते ना.
मंगल भवन अमंगल हारी, सिया राम सिया राम द्रवहु सुदशरथ अजर सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
चला मित्रांनो, आपण आता आतमध्ये प्रवेश करतोय. तर हे बघा, आता आपण हा घ्या दर्शन.
आम्ही दर्शन घेतो जरा.
तर आता इथं थोडंसं स्वच्छतेचं काम चाललेलं आहे. रामभक्त येतच राहणार आहे, लोकांची गर्दीही राहणार आहे. आज रामनवमीच्या निमित्ताने आपण आज श्रीराम मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत. त्यानंतर समोर तुम्ही बघत आहात रामाची मूर्ती, शेजारी लक्ष्मण उभे आहेत आणि शेजारी सीतामय्या आहे. राम, लक्ष्मण आणि सीता. जय श्रीराम.
अंजनी पुत्र बड़े चरण, राम सिया
हा, जय श्रीराम.
मंगल भवन अमंगल हारी,
आपण आता मंदिराच्या आवारामध्ये आहेत. आवारामध्ये आल्यानंतर बघू शकता की सुंदर असं मूर्तीचं आपल्याला दर्शन तर झालेलंच आहे. त्याबरोबर जे रामभक्त आहेत किंवा महिला वर्ग आहे त्यांनी पण आता दर्शनासाठी बघा आता सुरुवातच झालेली आहे. आणि इथून पुढं खूप गर्दी होते श्रीराम मंदिर या ठिकाणी. रामगल्लीमध्ये हे मंदिर येतं मित्रांनो.
कुणालाही तुम्ही विचारलं बारामतीमध्ये येऊन की श्रीराम मंदिर कुठं आहे, तर तुम्ही कुणीही तुम्हाला ॲड्रेस नाही, तुम्हाला इथं मंदिरापर्यंत घेऊन येतील.
मेरे तन मन धड़कन में सिया राम राम
तर आता पुजारी काकांचं चालू आहे. आता त्यांचं लवकर आपण मॉर्निंगमध्ये सकाळ सकाळ लवकर आलेलो आहोत ना, त्यांची आता पूजाचं चाललेलं आहे. तर हे बघू शकता तुम्ही.
का तू ही श्याम, जन्मों जन्म का ये साथ है। मीरा का तू भजन भर के हरि
हा नाही होऊन एकदा त्यांचं वेळ लागेल ना. बरं, नो या ठिकाणी आल्यानंतर ना आपण आता दर्शन तर घेतलेलं आहे, पण मंदिराच्या आवारामध्ये आल्यानंतर ना जे इथले पंचक्रोशीमधले जे रामभक्त आहेत हे आपल्याला आज माहिती सांगणार आहे. आणि तसंच ह्या श्रीराम मंदिरांच्या ज्या मालकीण आहेत या आपण आपल्याला इथं भेटलेल्या आहेत, याही आपल्याला खूप सुंदर अशी माहिती सांगणार आहे. तर चला आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार काका.
नमस्ते, जय श्रीराम.
जय श्रीराम.
आम्ही येथील बारामतीतील रहिवासी रामगल्लीतले आहोत आणि ह्या मंदिराची पूर्ण जी देखभाल म्हणा किंवा पूर्ण अधिकार असलेले आमच्या योजना देवळे ह्या ह्या मंदिराचे जो हे बघतात, त्यांच्या मुलांनी ह्या भूषण देवळे म्हणून तो आर्किटेक्टच आहे इंजिनिअरिंग, तर त्यांनी ह्या वर्षामध्ये ह्या मंदिराची डागडुजी करून हे जे तुम्ही पहा आता दाखवलं हे सर्व जुन्या पद्धतीचंच बांधकाम आहे, फक्त त्यांनी त्याला आत्ताच्या नवीन पद्धतीने जरा पॉलिशिंग वगैरे करून चांगलं गेटअप आणून दिलेलं आहे. तर बाकीची माहिती आहे योजना देवळे तुम्हाला देईल. हे सतराव्या शतकातलं मंदिर असून खूप जुनं आणि बारामतीतील एकमेव असं मंदिर आहे. जय श्रीराम.
नमस्कार.
श्रीराम. नमस्ते, मी योजना देवळे. जय जय रघुवीर समर्थ.
समर्थ.
हे आपल्याला माहिती आहे की आपल्या या महाराष्ट्रात सगळे वारकरी संप्रदाय असेल, महानुभाव संप्रदाय असेल आणि रामदासी संप्रदाय असेल. तसं आमचं हे रामदासी संप्रदायातच आमचं मंदिर आहे. ज्याप्रमाणे सगळे गडावर कार्यक्रम होतात रामदासांच्या, त्याप्रमाणे सगळे कार्यक्रम इथं होत असतात. सकाळी दहा वाज सकाळी साडेपाच वाजल्यापासून काकड आरती असते, नंतर पारायण असतं सात ते आठ. आज रामनवमी असल्यामुळं नाही, पण सात ते अकरा वाजेपर्यंत पारायण असतं. नंतर आरती बारा वाजता, जन्मकाळ ते झाल्यानंतर आज पण रोजचं बारा वाजता आरती नैवेद्य असतो. आणि दुपारी चार ते सहा महिलांची भजन असतात, सहा ते सात प्रवचन असतं. आणि सवया आरत्या हे जे असतं गडावर त्याप्रमाणेच आपल्या इथं असतं. साधारण तेरा आरत्या असतात आणि तेरा आरत्या रोजच्या असतात. ते झाल्यानंतर संध्याकाळी दहा साडेदहा वाजेपर्यंत कीर्तन, असं एक सर्वसाधारण दिवसभराचा कार्यक्रम असतो. हे करत असताना पाडव्या दिवशी आमची ही जी तिथनं पालखी निघती ती कसब्यातील मारुतीला जाते आणि तिथून आल्यानंतर मग दहा दिवस कार्यक्रम सुरू होतात.
त्याच्यामध्ये जो हस्तलिखित किंवा असा जो दासबोध लिहिलेला आहे त्याची पोथी असती, ग्रामपंचायतन असं पालखीतून जात असतं. आणि हे असे दहा दिवस कार्यक्रम झाल्यानंतर आज रामजन्माच्या दिवशी मळदचा मारुती म्हणून तीन वेशीवरचा मारुती आहे आपला, तिथं पालखी जात असते. तिथं त्या सांगायला आमंत्रण किंवा त्यांना घेऊन यायला असं जात असतात. मग दहा वाजता बरोबर पालखी इथं हलते. पालखी हलल्यानंतर त्याच्यानंतर बारा वाजता पालखी पुन्हा येते. तोपर्यंत मग इथं कीर्तन चाललेलं असतं. ते झालं की देव आले की जन्मकाळ होतो. जन्मकाळ झाला की साधारण एक दीड वाजेपर्यंत गर्दी दोन वाजेपर्यंत चालूच असती. संध्याकाळी नंतर दिवसभर गर्दी भक भाविक भक्तांची असतीच. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी सात साडेसातला मंत्रपुष्पांजली म्हणून असतं की जे मंत्र जे असतात त्याचं कितीतरी सामर्थ्य आहे, आपण ओळखू शकत नाही त्याचं सामर्थ्य, पण त्याचं सामर्थ्य असतं. असे साधारण एकवीस किंवा एकवीस तर असतातच. असे ब्राह्मण समुदाय बसलेले असतात, त्यांच्यातर्फे आम्हाला मंत्र अक्षता आमच्या घरातल्या लोकांना दिले जातात. मी योजना देवळे या ज्या आपले आहेत इथले मालक किशोर देवळे त्यांची पत्नी, माझे दीर आहेत ॲडव्होकेट वकील मकरंद देवळे त्यांची पत्नी, आणि माझा मुलगा आहे ओंकार देवळे आणि त्यांची पत्नी. आम्ही असे सहा जण इथं राहत असतो. आणि हे जे आहे हे मंदिर साधारण ही जी पुढे तुम्ही समाधी बघताय मंदिराच्या, ही सतराशे चौतीसची समाधी आहे. रामदासी संप्रदायातले जे रामदास स्वामी त्यांचे आम्ही वंशज इकडचे आहोत की ज्यांनी ही समाधी दिली त्याच्या पुढचे वंशज आम्ही सगळे आहोत. अशी आता ही आमची अकरावी पिढी आहे आणि आम्ही आतापर्यंत करत आलो. ही जी जुनी दिसते तुम्हाला मंदिर, हे सागवानी मंदिर, ह्याला मंडपाला साधारण दीडशे वर्ष झाली असतील, पण हे बांधकाम जुनं जे दगडी आहे हे साडेतीनशे वर्षापासून तर आहेच, जे पूर्णच बांधकाम आहे. आणि नंतर यावर्षी माझ्या मुलाला वाटलं आपण सुंदर जरा काहीतरी करावं, मग रंगरंगोटी जी होती सगळी काढलेली आहे. की जसं आता आपण तुम्ही बघता विठोबाच्या मंदिरात विठ्ठलाचे सगळा रंग काढलेला आहे, आम्ही जसं मागच्या वर्षी हा सगळा रंग काढून टाकला ऑइल पेंट आणि पूर्ण, कारण हे का टिकलं तर हे पूर्ण जुनं असताना सागवानी आहे प्युअर, आणि त्यालाही मग सगळंच त्यांनी वरती छत असेल ते सगळं असेल किंवा हे कार्विंग असेल हे सगळं केलं.
बरोबर आहे.
हे करत असताना ही जी लोकं होती ती पण आपल्या इकडची नाही आहेत, तिकडची लोकं इकडे आणून ठेवली. एक दोन म्हणजे जवळजवळ दोन वर्ष मंदिर बंद होतं, काम चाललं होतं, रामजन्मापुरतं उघडं होतं. असं आम्ही सगळे मिळून हे रामदासी संप्रदाय आमचा आहे, हे आमचं खाजगी मंदिर आहे आणि आमची परंपरा पुढे अशी चाललेली आहे. आमची ही अकरावी पिढी आहे.
नक्कीच मॅडम, तुम्ही जी आज माहिती दिली ही मलाही माहीत नव्हती आणि जे आमचे आज यूट्यूबमधले जे सदस्य बघत आहेत त्यांनाही माहिती मिळाली. नक्कीच या जे लोक आज हा व्हिडिओ बघत आहेत सर्वजण येतील श्रीराम मंदिर या ठिकाणी दर्शन घेतील आणि आज राम रामनवमीनिमित्त खूप सुंदर असा सोहळा इथं होतो, सर्वजण येऊन इथं पाहतील. जय श्रीराम.
बारामती तालुक्यामध्ये
सियावर रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय, प्रभु श्री राम की जय, जय जय श्री राम, जय
जय जय जय रघुराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
आणि मंगळ आपली जी सुरुवात असते रोजच दहा दिवस सकाळी सात वाजता सनई चौघड्याने
अच्छा, चौघडे होत असतं. नाही, खूप सुंदर असं अं,
सनई चौघडा सुरुवातच असते. काकड आरती झाली की सनई चौघडा असतो, पारायण, भजन, कीर्तन, प्रवचन सगळं भरपूर फुल दहा दिवस कार्यक्रम असतो.
पारायण असतं. अं, तुम्ही जे आता मारुतीचा हे उल्लेख केला, तर हे नक्की अं, का म्हणजे एक आख्यायिका काय सांगते की बाबा पहिलं?
हो. नाही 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 आख्यायिका नाही. जे इथं आमच्या हे जे आमची रामजी दादांची समाधी आहे, त्यांनीच तिथं हे केलेलं आहे, काय म्हणतात त्याला, तप करण्यासाठी किंवा काय असं म्हणतो ना, तर मारुती एक रामदासी संप्रदायाचं मारुती मंदिर एक असतं ना, त्यामुळे त्याच्यासाठी
अच्छा, बरोबर आहे. हा, बरोबर आहे. आणि अं, म्हणतात ना, जसं तुम्ही मारुती म्हणले, हे खूप मोठे भक्त आहेत श्रीरामाचे, त्यांनी त्यांचे प्रचिती येण्यासाठी स्वतःच
रामाचे भक्त असल्यामुळे कसं आहे सर, एक तर हे राम आहे, रामाचे भक्त मारुती तिथं चांगलं वाटतंय. आणि त्यावेळेच्या लोकांना एवढी लोक तुम्हाला जाता येत नाही. आता बघा, आत्ताच आपण आता बघतो गर्दी, माझ्या लग्नाच्या वेळेस तर काही गर्दी नसायची, सगळं याच्यात होतं.
हा, त्या टाइमला थोडासा काळही वेगळा होता जरा, नाही का?
आता तिकडं काही नाही आहे.
लोक पण कमी होते त्या टायमिंगला.
त्यामुळं आणि का मारुती आहे असं लोक सांगतात की जो मारुती असेल तो मारुती. आणि इथं आपण दर्शन, इथं जरी आपण नैवेद्य दाखवलं तरी त्या मारुतीला पोचतो.
अगदी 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 पोचतो. नक्कीच नक्कीच मॅडम, thank you. तो खूप छान अशी अं, आज माहिती दिली, आज मलाही समजलं. तर चला, धन्यवाद. जय जय श्रीराम.
मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। मेरे तन मन धड़कन में सिया राम राम है, मन
तर चला मित्रांनो, आपण आता दर्शन घेतलेलं आहे आणि आता अं, एक अं, प्रदक्षिणा करून आपण आता अं, अं, मंदिराच्या अं, मागच्या बाजूला आल्यानंतर इथं मारुतीचं आपल्याला दर्शन होतं. त्यानंतर इथं पिंडीचंही दर्शन आपल्याला होतंय.
का ही साथ है, मीरा का तू भजन भजते हरि पवन, तुलसी में भी लिखी ये बात है। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु
तर चला आपण आता <clears throat> निघतोय. आता आपण अं, जसं की ज्या अं, देवळे मॅडम आहेत, त्यांनी त्या मंदिराच्या मालकीण आहेत, त्यांनी आपल्याला सांगितलं सर्व, त्यांनी आपल्याला माहिती सांगितली की मंदिर कधीपासून आहे, मंदिर किती वर्षापासून आहे.
किंवा काकांनी सांगितलं की जिथं ही समाधी आहे की बाबा ही समाधी का आहे किंवा जसं मळचं मारुती आहे तर नेहाने सांगितलं, ह्या गोष्टी आपल्यालाही माहीत नव्हत्या. तुम्हालाही आता ह्या गोष्टी माहीत झाल्या असतात या व्ही पी व्लॉग्स बारामती या चॅनलच्या माध्यमातून. मित्रांनो, असे व्हिडिओ बघत चला आणि नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवत जाऊ. कमेंट करत चला, कमेंट करा आम्हाला की तुमचंही की श्रीराम मंदिर कुठं असेल की बाबा कुठं आहे, कुठलं लोकेशन आहे, या ठिकाणी आम्ही येऊ, दर्शनाचा लाभ घेऊ. तर चला मित्रांनो, आपण आता निघतोय. सुंदर असं आपल्याला दर्शन झालेलं आहे. पुजारी काका आता तिथं पूजा करत आहेत. लवकर आपण आलेलो आहोत. त्यानंतर संध्याकाळी असं खूप मोठा असा मिरवणुकीचा सोहळा इथं तयार होतो, खूप पंचक्रोशीमधले बारामतीमधील लोक येतात आणि या सोहळ्यामध्ये सामील होतात. श्रीराम मंदिर या श्रीराम गल्लीमध्ये हे जे श्रीरामाचं मंदिर आहे देवळे यांचं या ठिकाणी. तर चला मित्रांनो, श्रीराम जय श्रीराम प्रभूची जय, जय श्रीराम.